तर नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं राणी फॅशन डिझायनर या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी घेऊन आलेली आहे. तर बघा, ही जे बाही आहे ही वरती खेचल्यासारखी वाटत आहे. ही जर आपण फिट केली तरी बघा हा भाग जास्त आणि हा भाग कमी वाटत आहे. असं वाटत आहे की ही बाही व्यवस्थित बसलेली नाही, वरती खेचल्यासारखी वाटत आहे. ही बाही जर अशी प्रॉपर बसली समजा व्यवस्थित तर ही दिसायला खूप व्यवस्थित दिसते. तर ही बाही एकदम व्यवस्थित कशी घ्यायची आणि या बाहीची कॅप हाईट किती घ्यायची आणि ही बाही वरती खेचल्यासारखी का होते ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुमची बाही ही लहान असते म्हणजे 3 किंवा 3.5 इंचाची असते त्यावेळेस ही मेगा बाही ठरवल्या जाते. तर बघा 3.5 इंच किंवा 3 इंचापर्यंत, 2.5 2 इंचापर्यंत बाही असली तर ही मेगा बाही म्हणून ही बाही जर अशी वरती उचलल्यासारखी वाटली तर दिसायला छान दिसते. मेगा बाही ही तुम्ही इथे ढिली ठेवू शकता, तर ती बाही थोडीशी वर उचलल्यासारखी दिसते, ती बाही दिसायला छान दिसते. किंवा डबल बाही असते ती सुद्धा अशी वरती खेचल्यासारखी असली की दिसायला छान दिसते. जेव्हा 4, 5, 6 इंचाची बाही असते आणि ही बाही जर वरती खेचल्यासारखी वाटत असेल तर त्या ब्लाऊजचा लुक हा एकदम विचित्र दिसतो, ब्लाऊजचा लुक हा बिघडतो. त्यासाठी काय करायचं आहे जेणेकरून दंडामध्ये ही बाही तुमची व्यवस्थित बसेल. तर चला पहिले तर हा प्रॉब्लेम का निर्माण होतो तो प्रॉब्लेम आपण जाणून घेऊया. ज्यावेळेस वरची जी बाहीची लांबी आहे ती कमी होते आणि जे खालची ही लांबी आहे ती जास्त होते त्यावेळेस ही बाही वरती खेचल्यासारखी होते. ही जी लांबी आहे खालची ती कमी असायला हवी. तुम्हाला दिसताना दिसत असेल बघा, मी इथे बाही ठेवून दाखवते. बघा हा भाग समोर आलेला आहे आणि हा मागे जात आहे, म्हणजे हा भाग मागे खेचल्यासारखा होत आहे. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे बघा, आता मी इथे तुम्हाला 5 इंचाची बाही काढून दाखवते. बघा 5 इंचाची बाही काढायची असल्यास 1 इंच त्यामध्ये आपल्याला शिल्लक ठेवावे लागते, कारण की दोन्हीकडे शिलाई मार्जिन अर्धा अर्धा इंच जाईल, त्यासाठी आपल्याला 1 इंच जास्त घ्यावे लागते. ज्या ब्लाऊजची बाही तयार करायची आहे त्याच ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. समजा इथे मी 36 साईजच्या ब्लाऊजची बाही तयार करणार आहे, तर 36चा चौथा भाग येते 9 इंच. तर बघा 9 इंचाची अशी मी घडी टाकून घेणार आहे. यामध्ये शिलाई मार्जिन येणार आहे, म्हणजे जी आपण आतमध्ये शिलाई मार्जिन सोडतो ती शिलाई मार्जिन यामध्ये ऍड होणार आहे. तर 1.5 इंच इथे शिलाई मार्जिन ऍड होणार आहे. तर खालून 1.5 इंचावर आपण मार्किंग करून घेऊयात. बघा खालून मी 1.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. असा चौकोनी बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिनची जी लाईन आहे ती सुद्धा आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता उभी मार्किंग आपण करून घेणार आहोत. तर एक 5 इंचावर मार्किंग करायची आहे, त्या पुढे जी शिलाई मार्जिन आहे ती 1 इंच पुढे आखून घ्यायची आहे.
तर बघा, ही झालेली आहे शिलाई मार्जिन. आता बऱ्याचदा काय होते की तुमची कॅप हाईट ही चुकते. कॅप हाईट व्यवस्थित दिली नाही तर ही बाही वरती खेचल्यासारखी होते आणि इथे बाहीमध्ये चोळ सुद्धा निर्माण होतो. तर आता तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की 4 इंचाची लांबीला बाही असेल तर त्याची निम्मे करायची आहे 2 इंच. तर तुम्हाला कॅप हाईट घ्यायची आहे 2 इंच. कॅप हाईट म्हणजे इथून जे आपण माप टाकत असतो ते 2 इंच. 5 इंच असली बाही त्याचे निम्मे करायचं आहे तर कॅप हाईट किती घ्यायची आहे 2.5 इंच. आणि 6 इंच जर बाही असली तर कॅप हाईट तुम्हाला 3 इंच घ्यायची आहे, म्हणजे 6चे निम्मे करायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, कालचा जो व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये मी 10, 11, 9, 9, 10, 11 इंचाची बाही कशी कट करायची आहे जेणेकरून तुमच्या बाह्यामध्ये चोळ येणार नाही याची संपूर्ण माहिती मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. म्हणजे 9, 10, 11ची जी बाही आहे तुमची ती बाही तुमची कशीच चुकणार नाही. आणि आज मी तुम्हाला जी छोटी बाही असते 4, 5, 6, 7 इंचापर्यंत त्या बाहीची कॅप हाईट कशी घ्यायची आहे, ती बाहीवरती उचलल्या जाऊ नये, त्या बाहीमध्ये जे प्रॉब्लेम येते ते प्रॉब्लेम येऊ नये, त्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे बाहीचा संपूर्ण प्रॉब्लेम तुमचा दूर होणार आहे. तर कालचाही व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे आणि आजचाही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आता इथे मी 5 इंचाची बाही घेतली तर 5 इंचाच्या बाहीसाठी कॅप हाईट आपल्याला किती घ्यायची आहे, 2.5 इंच घ्यायची आहे. तर बघा, इथे कॅप हाईट मी 2.5 इंच घेणार आहे. तर बघा, ही झाली कॅप हाईट 2.5 इंच. तर आता जी मी तुम्हाला बाही दाखवली होती ती बाही उचलते. बघा, ती बाही उचलल्यासारखी होते. का उचलल्यासारखी होते? कारण की त्या बाहीची कॅप हाईट ही चुकलेली आहे. तर आता मी तुम्हाला इथे दाखवूनच देते की ही कशी काय चुकलेली आहे ती तुम्हाला दाखवते. आता आपण काय करूया, हा जो मुंडा घेर आहे तो मुंडा घेर मोजून घेऊया. तर बघा, इथे मुंडा घेर किती आलेला आहे, 7.5 इंच आलेला आहे. तर 7.5 इंच मुंडा घेर आलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे टेप ठेवायचा आहे आणि हे जे शिलाई मार्जिनची लाईन आहे तिथे 7.5 7.5 7.5 आपल्याला फिरवायचं आहे. तर 7.5 कुठे आलेला आहे, इथे आलेला आहे. आले लक्षात? म्हणजे आता ही झालेली आहे कॅप हाईट, या बाहीची कॅप हाईट. ही बाही तर चुकलेली आहे कारण की ही वरती जात आहे. तर बघा, ही कॅप हाईट येत आहे 2 इंच. 2 इंच कॅप हाईट येत आहे म्हणजे अर्धा इंच कॅप हाईट इथे कमी पडत आहे. त्यामुळे ही बाही वरती उचलल्यासारखी होत आहे आणि हा भाग शिल्लक झालेला आहे.
त्यामुळे कॅप हाईट तुम्हाला व्यवस्थित द्यायचं आहे. आणि एखाद्या महिलेचे जर ब्लाऊज व्यवस्थित बसलेले असेल, ती बाही तंतोतंत बसलेली असेल तर कॅप हाईट काढण्याची एक दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. ती म्हणजे तुम्ही मुंडा मोजून घ्यायचा आहे. बघा, मुंडा मोजून घ्यायचा आहे. आता ही बाही चुकलेली आहे, पण जी परफेक्ट बाही असेल त्याबद्दल मी सांगणार आहे. समजा मुंडा 8 इंच आला तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे बरोबर टेप ठेवायचा आहे आणि 8 8 8 असा फिरवत बघा, बघा 8 8 इथे घ्यायचा आहे. म्हणजे ती कॅप हाईट येणार आहे 1.25 नाही 2.75 इंच, 2.75 इंच येणार आहे. आणि तुम्ही जर 7.75 घेतली तर कॅप हाईट तुमची येणार आहे 2.5 इंच. आले लक्षात? अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कॅप हाईट काढू शकता. आणि हे जर तुमच्या लक्षात येत नसेल तर डायरेक्ट तुम्हाला 4 इंचाची बाही असली तर 2 इंच कॅप हाईट घ्यायची आहे, 5 इंचाची असली तर 2.5 इंच घ्यायची आहे आणि 6 इंच असली तर 3 इंच घ्यायची आहे. ही सोपी पद्धत आहे. आता काय करायचं आहे, ही कॅप हाईट आलेली आहे. आता वरतून 1 इंचावर मार्किंग करायची आहे. जिथून 1 इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून असा डायरेक्ट टेप ठेवायचा आहे इथपर्यंत आणि टेप दुमत मारायचा आहे. हा मध्य निघालेला आहे आणि हा जो मध्य निघालेला आहे हा मध्य तिथून आपल्याला दोन्ही साईडला पाव पाव इंचावर मार्किंग करायचं आहे. पाव इंच एक रेष जास्त, म्हणजे हे जे अंतर आहे ते 0.75 इंच यायला हवे. हे अंतर किती यायला हवे, 0.75. त्यामुळे काय होते, तुमच्या बाहीमध्ये इथे जो चोळ येतो तो चोळ कसाच येणार नाही. आता बघा, आकार देताना काय करायचं आहे, बघा इथून असा बाहेरच्या साईडचा आकार द्यायचा आहे आणि शिलाई मार्जिनची इथे असे करायची आहे. आता आतमधला आकार देण्यासाठी जिथून वरून आपण 1 इंचावर मार्किंग केली होती तिथून तिरकस लाईन मध्ये पुन्हा बघा या पट्टीवर 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि इथून व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. बघा, ही झालेली आहे बाहीची समोरची आणि मागची बाजूची मार्किंग. आता जे दंडघेर आहे, दंडघेर मोजून घ्यायचा आहे. समजा दंडघेर 5.5 असेल तरी 5.5 वर मार्किंग करायची आहे. तर बघा, ही झालेली आहे शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन तुम्हाला जितकी ठेवायची आहे तिथे तुम्ही वाढवून ठेवू शकता. बघा, अशा पद्धतीने ही बाही तयार झालेली आहे. ही बाही कशीच वरती जाणार नाही. ती जर तुम्ही कॅप हाईट 2 इंच घेतली असती तर बघा ही बाहीचा आकार इथे आला असता. म्हणजे जो इतका जो चोळ आहे तो चोळ या बाहीमध्ये निर्माण होतो, इथे चोळ निर्माण होतो आणि ही बाही वरती उचलल्यासारखी होते. कारण की हा भाग बघा, हा जो आता मी इथे मोजून दाखवते. हा झालेला आहे 2.75 इंच. इथून जर म्हटलं तर हा 3.5 इंच, म्हणजे ही खालची पट्टी ही जास्त झाल्यामुळे वरची साईड ही वरती उचलल्यासारखी होते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्यापासून आपले शिवण क्लास हे रेग्युलर चालू होणार आहे. ज्यांना कुणाला शिवण क्लास करायचे आहे त्यांनी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.